अत्यंत मृत्यूनंतर दहाव्यापर्यंतच्या विधीपर्यंत आपण सविस्तर माहिती पाहिली. आज आपण पाहूयात की दहाव्याच्या दिवशी कावळ्याला जो घास किंवा पिंड ठेवला जातो त्यासाठी काकस्पर्श होतो आणि तो अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. ही काकस्पर्शाची काय भानगड आहे हे आपण आज पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपण आता दहा लाखाचा टप्पा पार करत आहोत. चला तर मग पाहूयात काकस्पर्श, श्रद्धा, तथ्य आणि अतथ्य याविषयी. माझं ह्यावरती दशपिंड आणि कावळ्याचं रहस्य हे पुस्तक देखील उपलब्ध आहे. कावळ्याशिवाय मृत्यूनंतर सद्गती नाही असं हिंदू धर्मात मानलं जातं. जर दशक्रिया विधीमध्ये वायस पिंडाला काकस्पर्श झाला तर मृत व्यक्तीचा आत्मा मुक्त झाला आणि परलोक प्रवासाला सिद्ध झाला असं मानलं जातं. जर मरताना व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल तर पिंडाला कावळा शिवत नाही अशी मान्यता आहे. मग मृत व्यक्तीचे जीवलग, जवळचे नातेवाईक ते इच्छा पूर्ण करण्याचे आश्वासन देतात किंवा त्याच्या मनामध्ये जे राहून गेलं आहे ते पूर्ण करण्याबद्दल बोलतात आणि मग कावळा त्या पिंडात शिवतो. अर्थात किती वेळाला प्रयत्न केले तर काही ठिकाणी कावळा पिंडाला शिवतच नाही. अशा वेळेस मात्र दर्भाचा कावळा करून पिंडाला शिववला जातो. यास काही भागात दर्भानी ठेचणं असंही म्हणतात. मानवी शरीराला वैज्ञानिक भाषेमध्ये इलेक्ट्रोबायोकेमिकल मेकॅनिझम असं म्हटलं जातं. माणसाचं शरीर म्हणजे विश्वाची छोटी प्रतिकृती म्हणावी लागेल. मी नेहमी म्हणतो पिंडी ते ब्रह्मांडी, कारण जड देहाभोवती विविध कोश कार्यरत असतात, जसं की अन्नमय कोश, मनोमय कोश, प्राणमय कोश. आणि ह्या कोश जे भान हे असतात या मृत्यूनंतर दहन किंवा दफन केल्यानंतर हे या विश्वामध्ये मिसळतात किंवा नष्ट होतात. जड देह नष्ट होतो, परंतु कित्येकदा वासना शिल्लक राहिल्यामुळं वासनामय कोश मात्र लवकर नष्ट होत नाही आणि दहाव्याच्या दिवशी हाच कोश कावळ्याच्या माध्यमातून त्या वासना पूर्ण करून घेऊन पुढच्या जन्माचा आपला मार्ग सुकर करत असावा असं शास्त्र सांगतं. कारण कावळ्याला यमाचा दूत मानलं जात आहे. म्हणूनच काही मंत्र आहेत ज्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे, त्याचा मराठी अर्थ असा आहे की हे काक म्हणजे हे कावळ्या, तू यमदूत आहेस आणि हा उत्तम बली घे आणि यमलोकी गेलेल्या पितरांना तू संतुष्ट ठेव.
पुराणामध्ये या कावळ्याला का महत्त्व दिलं गेलंय याच्या अनेक कथा प्रचलित आहेत. कावळा हा गंधर्व लोकीचा गंधर्व असून महातपस्वी दुर्वास ऋषींच्या शापामुळं त्याचं कावळ्यात रूपांतर झालंय असं मानलं जातं. पुराणात वर्णन आहे की देवलोकीच्या एका गंधर्वाने जलद क्रोधित होणाऱ्या दुर्वास ऋषींची चेष्टा करून त्यांची फिरकी घेतली, त्यांचा अपमान केला. त्यामुळं क्रोध अनावर होऊन दुर्वास ऋषींनी त्याला शाप दिला की तू काळा होशील, कारण तो गंधर्व देखणा होता. तू रस्त्यावरची घाण वेचशील, खाशील, तुला दुर्मरणच येईल, तुझा आवाज आणि तुझे अस्तित्व मानवजातीला घाण वाटेल. अर्थात त्यांनी तो शाप देताच गंधर्वाचा आकार बदलला आणि तो काव काव असे कर्कश ओरडू लागला आणि म्हणून त्याला काव काव करू लागला, म्हणून त्याला कालांतराने कावळा म्हणून संबोधू लागलं. हाच कावळा श्रीराम आणि सीतामाता वनवासात असताना आपल्या उशापाकरता सीते स्पर्श करू लागला. रामाने क्रोधित होऊन कावळ्याला बाण मारला आणि त्यात त्याचा डोळा फुटला. मग कावळा रूपी गंधर्वाने आपली व्यथा सांगितली आणि उशापाची विनंती केली. तेव्हा दयामूर्ती श्रीरामाने कावळ्याला उशाप दिलाय की तुझी दोन्ही बुबळं, म्हणजे जी बुबुळं असतील ती तुझ्या एकाच डोळ्यात असतील, तुला जगाच्या या विश्वाच्या पलीकडचे आत्मे दिसतील, मृत्यूनंतर पितरांच्या मुक्तीकरता तुझं आवाहन केलं जाईल, तुला अन्नभाग दिला जाईल. तेव्हापासून कावळ्याला पितरांकरता महत्त्वाचं स्थान मिळालंय आणि ते आजतागायत अबाधित आहे. पुढे हाच कावळा श्रीराम भक्तीमध्ये इतका रममाण झाला की तो भृशुंडी या नावाने त्याला ऋषित्व प्राप्त झालं. आणि आपण ऐकलं असेल काक भृशुंडी, या भृशुंडीने रामायण नावाचं महाकाव्य लिहिलं, ते आजही प्रसिद्ध आहे. तुलसी रामायणात भृशुंडी ऋषींची आणखीन एक कथा सांगितली जाते की हा कावळा पूर्वजन्मीचा ब्राह्मण होता. लोमश मुनीच्या शापाने तो काकयोनीत गेला. हा श्रीरामाच्या बालरूपाचा उपासक असून प्रचंड ज्ञानी आहे. मनुष्य वस्तीत हिंडणारा हा पक्षी आहे. हा कृष्णवर्णाचा असल्यामुळं त्याचा अंधार आणि अशुभ या घटनांशी किंवा यांच्याशी संबंध मानला गेलाय. कावळा हा उत्पादन सामर्थ्य व आध्यात्मिक शक्ती याचं प्रतीक देखील आहे. सृष्टीच्या निर्माण कार्यामध्ये महादेवाला कावळा नेहमी उपयोगी पडल्याची कथा देखील सांगितली जाते, ती तुम्हाला मी आता सांगतोय. विश्वामध्ये प्रलय झाला आणि सगळं विश्व जलमय झालं. प्रलयातल्या कमळावर महादेव होते. त्यांना पृथ्वी निर्माण करायची होती, कारण जवळजवळ पृथ्वीवरचं सगळंच नष्ट झालेलं होतं. त्यांनी आपल्या अमंगळापासून पक्षी बनवून त्याला मातीच्या शोधासाठी पाठवलं.
हा जो पक्षी मातीच्या शोधासाठी पाठवला हा पक्षी म्हणजे कावळा. हा कावळा एका खेकड्यास मदतीला घेऊन मातीच्या शोधात हिंडू लागला. सिंगार द्वीपात नलराजाजवळ माती होती. ही माती घेऊन कावळा श्री महादेवांकडे आला. महादेवांनी या मातीची पृथ्वी बनवली म्हणून कावळ्याला शंकराकडून पृथ्वी रक्षणाचं आणि अमरत्वाचं वरदान दिलं गेलं आहे. आणखीन एक दुसरी कथा आहे ती मी तुम्हाला सांगतो की जी सा आदिवासी समाजात प्रचलित आहे. काबा नदीच्या उगमा उगमाबाबत सांगितल्या गेलेल्या या कथेमध्ये कावळ्याचं काही संदर्भ दिलेले आहेत. एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला होता. ब्रह्मज्ञान अगस्ती ऋषींच्या कमंडलूतलं पाणी धर्तीवर सांडलं तरच तयार होईल, पाऊस पाणी होईल आणि दुष्काळ संपेल असं सांगितलं होतं. पण अगस्ती ऋषी संतापले तर शाप देतील म्हणून कुणी अशी हिंमतच करत नव्हतं. देव, यक्ष, गंधर्व या गोष्टीस कोणी तयार नव्हतं. तेव्हा श्री गणेशाने कावळ्याच्या रूपाचा अंगीकार केला आणि अगस्ती ऋषींचा कमंडलू पालथा केला अशी पौराणिक कथा देखील आहे. म्हणजे कावळ्याला गणेशाचा आशीर्वाद आहे की गणेशाचं स्वरूप आहे असं देखील मानलं गेलेलं आहे. अशा प्रकारे मृत्यूनंतर दहाव्या दिवशी केल्या जाणाऱ्या विधीमध्ये कावळ्याचं आणि काकस्पर्शाचं फार महत्त्व आहे. बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की काकस्पर्शाच्या वेळी वेदीवरील सर्व पिंडांची पूजा करून हा पिंड उचलून दुसऱ्या ठिकाणी नेला जातो. यावेळेस माणसाने तो नेऊन ठेवला तर नकळत त्याला मानवी स्पर्श होतो आणि एकदा का मानवी स्पर्श त्याला झाला तर त्या काकबलीला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून ती जी वेदिका असते त्या वेदिकेवर असतानाच काकस्पर्श होणं आवश्यक असतं. बऱ्याच गावामध्ये असा वायस पिंड उचलून नेताना मी पाहिला आहे. अर्थात ते शास्त्रसंमत नाही. तुम्हालाही जीवनामध्ये असे काही अनुभव आले आहेत का की तुम्ही कोणाच्या दहाव्याला गेलात आणि तिथे कावळा शिवला नाही, किंवा एखादी अशी गंमतशीर विचित्र घटना तुम्ही पाहिली आहे का की ज्यामुळे तो कावळा लगेच शिवलाय आणि तुम्हाला खूप आश्चर्य वाटलंय, ते मला कमेंट करून सांगा. या कावळ्याबाबतीत माझं दशपिंड आणि कावळ्याचं रहस्य हे पुस्तक आहे. हे पुस्तक मी त्या संगमाच्या घाटावर बसून बऱ्याच दहाव्यांचं निरीक्षण करून लिहिलेलं आहे. तुम्हाला ते आवडेल, तुम्ही जरूर या खालच्या नंबरवरती संपर्क करून मागवू शकता. आनंदी मृत्यूचे हे भाग तुम्हाला कसे वाटतात ते मला जरूर सांगा. मृत्यूविषयी असलेल्या आपल्या रूढी परंपरा, रीतिरिवाज ह्या सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.